हाय मित्रांनो, आज आपण रक्तदानासाठी जाणार आहे. आज रक्तदान आहे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान तर्फे अवघ्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान चालू आहे. तर आपण रक्तदान करण्यासाठी आज जाणार आहे. ते हा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपण रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे. इकडं पाठीमागे आता रक्तदान चालू आहे. भरपूर गर्दी आहे रक्तदानासाठी आणि इकडं पाठीमागे आपल्या ॲम्ब्युलन्स उभी आहे रक्तदानाची. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेतर्फे रक्तदान शिबिर चालू आहे. जर ज्या कोणाला रक्तदान जर करायचं असेल तर त्यांनी आजूबाजूच्या गावामध्ये चौकशी करा आणि रक्तदानासाठी जाऊ शकता. जर कुणाला जर रक्तदान करण्यासाठी जायचं असेल तर मित्रांनो, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेला भेट द्या. गावातील आजूबाजूच्या गावामध्ये सत्संगामध्ये भेट द्या आणि तुम्ही रक्तदान जिथे कुठे चालू असेल तिथे तुम्ही जाऊन भेट देऊ शकता आणि रक्तदान करू शकता. आणि भविष्यात जर तुम्हाला जर रक्ताची कमतरता पडलीच तर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेतर्फे तुम्हाला मोफत रक्त उपलब्ध होऊ शकतो. दिलेल्या नंबरवर संपर्क करा.